Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
जागर आदिशक्तीचा, तुळजापुरातून गावागावाकडे निघाली भवानी ज्योत.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
शारदीय नवरात्र म्हणजे आदिशक्तीचा उत्सव. आजपासून अख्ख्या Maharashtra मध्ये हा आदिशक्तीचा जागर सुरू होत आहे. हा नऊ दिवसांचा नवरंगातील उत्सव राज्यात विविध पद्धतीने साजरा केला जात आहे. Maharashtra ची कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेच्या शारदीय नवरात्रोत्सवास आज दुपारी घटस्थापनेने प्रारंभ होत आहे. तत्पूर्वी पहाटे तुळजाभवानी मातेची सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. तुळजापुरात ज्योत प्रज्वलित करून आपल्या गावागावाकडे घेऊन जाण्यासाठी रात्रभर तुळजापुरातून विविध रस्त्यांवर मंडळाचे कार्यकर्ते भवानी ज्योत घेऊन धावत आहेत. घटस्थापना ते अश्विनी पौर्णिमा या दरम्यान सुमारे पंधरा ते वीस लाख भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज आहे. Solapur आतील रूपाभवानी मातेच्या मंदिरात दुपारी सव्वा बारा वाजता घटस्थापना करण्यात येणार आहे. नवरात्रीसाठी Solapur आत चारशे सार्वजनिक मंडळे असून यातील एकशे पंच्याऐंशी मंडळे आज मिरवणूक काढणार आहेत. आज घरोघरी घटस्थापना होईल. या नवरात्रानिमित्त तमाम सोलापूरकरांना yes news मराठीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. पालकमंत्री चंद्रकांत पाटील आज तुळजापुरात तुळजाभवानी मातेची आणि Solapur आतील रूपाभवानी मातेची करणार पूजा. केंद्र सरकारचे Maharashtra ला वरदान. केंद्रीय गृह मंत्रालयाने पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दिले एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपयांचे पॅकेज. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. लाडक्या बहिणींना संवाद साधण्यासाठी सात ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत नांदेडमध्ये होणार कार्यक्रम. मात्र Solapur च्या कार्यक्रमाला अद्याप मुहूर्त मिळेना. शासकीय रुग्णालयांची स्वच्छता करण्यासाठी राज्यातील छत्तीस महाविद्यालयांना शासन देणार दोनशे दोन कोटी रुपये. दोन विद्यार्थिनींवर बलात्कार केल्याप्रकरणी सात वर्षांपासून तुरुंगात असलेल्या डेरा सच्चा सौदाचा प्रमुख गुरमीत राम रहीम याला पेरोलवर वीस दिवसांसाठी बाहेर सोडले.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
खासदार प्रणिती शिंदे सातारा आणि सांगलीमधील काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांच्या घेणार मुलाखती. विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेच्या ऑनलाईन नोंदणीसाठी तुफान प्रतिसाद. डिसेंबरपर्यंतच्या ऑनलाईन नोंदणी पूर्ण. या कालावधीत होणार साठ पाद्यपूजा, साठ नित्यपूजा आणि तीनशे पन्नास तुळशी पूजा. महिलांच्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा आजपासून दुबईमध्ये होणार सुरू. भारताचा पाकिस्तानविरुद्ध सहा ऑक्टोबर रोजी होणार सामना. सोलापुरातील बावीस हजार कर्मचाऱ्यांना सुरू झाली विधानसभा निवडणुकीची इलेक्शन ड्युटी. भाजपकडून एकनाथ शिंदे गटाला सत्तर तर अजितदादा गटाला चाळीस जागा देण्याचे नियोजन. भाजप लढवणार एकशे साठ जागा. बुधवारी रात्रीपासून गुरुवारी पहाटेपर्यंत सोलापुरात झाला रिमझिम पाऊस. निम्मे Solapur अंधारात. सोलापुरातून आज निघणाऱ्या नवरात्रोत्सव मिरवणुकीसाठी तीन पोलीस उपायुक्त, पाच सहाय्यक पोलीस आयुक्त, बारा पोलीस निरीक्षक, आठशे सत्तर पोलीस अंमलदार आणि आठशे होमगार्ड अशा एक हजार सातशे अडतीस पोलिसांची फौज. नितीन गडकरी यांचा माध्यमांना सल्ला, म्हणाले रस्त्यावर थुंकणाऱ्यांचे फोटो पेपरमध्ये प्रसिद्ध करा. संभाजी भिडेंनी दुर्गादेवी दौडमध्ये महिलांना नाकारले, म्हणाले नवरात्र उत्सवाचा बट्ट्याबोळ होऊ देणार नाही, माता भगिनींनी स्वतंत्र दौड काढावी.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
आमदार खासदारांना मराठा समाजाची भीती, पण पन्नास टक्के ओबीसी समाजाची भीती वाटत नाही, लक्ष्मण हाकेंची प्रतिक्रिया. बदलापुरातील शाळेच्या ट्रस्टींना अखेर पोलिसांनी ठोकल्या बेड्या, आज न्यायालयासमोर हजर राहणार. जीप चालक ते आमदार, बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक, वाशीचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचं निधन. निलेश राणे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करून विधानसभा लढणार. उदय सामंत म्हणाले, बातमी खरी असेल तर त्यांच्या पाठीशी शिवसेनेची संपूर्ण ताकद लावू.
जिल्ह्यात क्षणाला रंग बदलणारा विशाल सरडा तयार झालाय. संजय काका पाटलांचा विशाल पाटलांवर हल्लाबोल.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
मध्य वैतरणा धरणातून सव्वीस पूर्णांक पाच मेगावॅट संकरित वीज निर्मिती. बृहमुंबई महापालिकेची वर्षाला सुमारे नऊ कोटी रुपयांची होणार बचत. भाजप आमदार प्रवीण दरेकर यांच्या मुंबई बँकेला भूखंड देण्याचा निर्णय राज्य सरकारकडून रद्द. गोरेगावातील बारा हजार दोनशे एकोणसाठ चौरस मीटर जागेसंबंधी जी आर मागे. पुण्यात चादर विक्रेत्याकडून चौदा हजार उकळले, तेवीस ब्लँकेट ही फुकट उचलल्याप्रकरणी दोन पोलिसांचे निलंबन. पुण्यात बिल्डरचा तुफान राडा. सूस येथील रहिवाशांना दंडुक्याने मारहाण, महिलांसमोरच अश्लील शिवीगाळ, व्हिडिओ व्हायरल. अचानक पंचवीस दिवस गायब झालेला तारक मेहता फेम अभिनेता सोढी म्हणजेच अभिनेता गुरुचरण सिंग आता थेट बिग बॉसच्या घरात करणार एंट्री.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.